जय जिधवू प्रशांत कोरटकर या अनाजी पंतच्या अनावरस औलादीने इतिहास तज्ज्ञ इंद्रजीत सावंत यांना फोन करून अत्यंत खालच्या भाषेत शिवीगाळ केली आहे व जीव मारण्याची धमकी दिली आहे सोबतच त्या व्यक्तीने जे लायकी नसताना छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करून आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या ब्राह्मणमोडी जिवंत आल्यानंतर शिवाजी महाराज कुठं असता असे एकदम गलिच्छ गलिच्छ व्यक्त वक्तव्य करून आपल्या शिवरायांचा अवमान केला आहे वारंवार शि या महाराष्ट्रात हे भटांचे औलाद महाराज अवमान करत आहे आणि आपण बहुजन लोक फक्त का त्यांचा म्हणजे डोळे उघडून आवाजून पाहत बसतो हे अत्यंत लाजीरोई बाब आहे आज आम्ही संभाजी संपूर्ण महाराष्ट्र वतीने सन्मान्य प्रदेशाध्यक्ष मनोजाला आखे यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर ठिकठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये या प्रशांत कोरटकर या नालायक व्यक्तीवर गुन्हे दाखल करण्याची मागणी करत आहोत आणि आज आम्ही नांदुरा पोलिसांना संभाजीट बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने रितसर तक्रार दाखल केला आहे व ठाणेदार साहेबांना विनंती केली आहे की या हरामखोर प्रशांत कोरोटकरवर तात्काळ गुन्हा दाखल करा तरी ठाणेदार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की मी वरिष्ठांकडून माहिती घेतो गुन्हा दाखल करतो आणि जर या हरमखोरावर नांद्रा पोलिसांना गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही संभाजी ब्रिडच्या वतीने नांद्रा पोलिसांच्या आवारात लोकशाही मार्गाने आंदोलन करू ठाणेदार साहेबांना सांगितलं आहे आणि त्यांनी देखील आम्हाला दे आश्वान दिलाय की मी लवकरात लो, लवकर लो तुमच्या विषयावर वर वरिष्ठांकडून सल्ला घेऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करतो छत्रपती शिवाजी महाराज की जय जय जिजाऊ जय ब्रिगेड